नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे चौदा ऑगस्ट. दररोज आपण सकाळी साडेसहा वाजता वीस प्रश्न घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण जर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येक स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याला त्याची मदत होऊ शकते. ठीक आहे, ओके. आजचा कालचा प्रश्न होता, कलम तीनशे सत्तर रद्द करून पूर्वीच्या जम्मू काश्मीर राज्याचे दोन केंद्रशासित प्रदेशामध्ये पुनर्रचना करून किती वर्ष झाली आहे? तर मित्र हो, सहा वर्ष पूर्ण झाली आहे. दोन हजार एकोणीसला लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हे तीनशे सत्तर कलम रद्द केलं होतं आणि त्याला आज बरोबर सहा वर्ष पूर्ण झालेली आहेत. ओके, आजचा पहिला प्रश्न, भारतातील सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेस नागपूर ते पुणे याबाबत खाली कोणते विधान बरोबर आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. लक्षात ठेवा, कोणता विधान बरोबर आहे. त्याचं विधान आहे, एकूण अंतर आठशे एक्क्याऐंशी किलोमीटर असून आठ कोचेस आहेत. ओके ओके पहिला जो उत्तर ते आहे. ठीक आहे, ओके. हां, नागपूर ते पुणे वंदे भारत एक्सप्रेस दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पी एम मोदी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उद्घाटन केलं. अजनी नागपूर ते पुणे दरम्यान हा मार्ग असणार आहे. एकूण अंतर आठशे एक्क्याऐंशी किलोमीटर. भारतात सर्वात लांब वंदे भारत, महाराष्ट्रातली बारावी वंदे भारत एक्सप्रेस. बारावी बारा तास लागणार, त्र्याहत्तर किलोमीटर पर आवरने ती गाडी जाणार. मित्र हो, लक्षात ठेवा, आठवड्यात सहा दिवस धावणार. Two six one zero one two six one zero two express number असणार आहे. आणि थांबे वर्धा, वड बडनेरा, अकोला, शेगाव, भुसावळ, जळगाव, मनमाड, कोपरगाव, अहमदनगर, दौंड, चौड लाईन आणि पुढे पुणे दरम्यान थांबणार आहे. लक्षात ठेवा. ओके, पुढं दुसरा प्रश्न, बोगोटा पुस्तक मेळाव्याचे अडतीसाव्या आवृत्ती कुठे आयोजित केली जाईल, ज्यामध्ये भारताची प्रमुख पाहुणे म्हणून निवड करण्यात आली आहे? बघा मित्रांनो, अडतीसावे बोगोटा पुस्तक मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले आणि प्लस पाहिला गेलं याच्यामध्ये खासियत काय की की भारताचे प्रमुख पाहुणे म्हणून, भारताला प्रमुख पाहुणे म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. आपल्याला प्रश्न खूप सुंदर विचारला आहे की ह्याचं उत्तर काय असावं. कोलंबिया, रशिया, जर्मनी या वरीलपैकी सर्व. तो उत्तर आहे कोलंबियामध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, इतर काही भाग बघूया आपण. ठीक आहे, कार्यक्रम आणि शिखर परिषद, रामसर कन्व्हेन्शन पंधरावा कोप झिम्बाब्वे पाणथळ प्रदेश, एकावन्नवी जी सेवन शिखर परिषद कॅनडा, दुसरी बिमस्टेक बंदर परिषद विशाखापट्टणम आंध्र प्रदेश, हिमनद्यांच्या संरक्षणावरील उच्चस्तरीय आंतरराष्ट्रीय परिषद दुशांबे ताजिकिस्तान, जगातील सर्वात मोठे मनोरंजन संमेलन मुंबई महाराष्ट्र, एकशे पन्नासावी आंतरसदस्य संघ शिखर परिषद उझबेकिस्तान, बिमस्टेक पंचवीस थायलंड, ब्रिक्स पंचवीस ब्राझील, जागतिक आर्थिक मंचांची पंचावन्नवी वार्षिक बैठक दावोस स्वित्झर्लंड, सागरमाता संवाद काठमांडू नेपाळ, आठवी हिंद महासागर परिषद मस्कट ओमान, रियासाना डायलॉग पंचवीस नवी दिल्ली भारत, गेमिंग समिट फिलिपाईन्स, आशिया कुस्ती स्पर्धा Jordan, A I impact summit Bharat आणि कोप तीस ब्राझील. मित्र हो, लक्षात ठेवा, हे सगळ्या आपल्या परिषद आहेत आणि आपण एखादी परिषद आली की आपण पूर्ण रिव्हिजन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला एक कॉन्फिडन्स लेवल वाढते आणि आपल्याला समजतं, इतरही रिव्हिजन होऊन जातं. ठीक आहे. तिसरा B A R C Broadcast Audience Research Council इंडियाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं उत्तर आहे गौरव बॅनर्जी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे. आता इतर काही नियुक्ती झाल्या तेही बघूया. विक्रम साराभाई स्पेस सेंटर नवे संचालक डॉक्टर व्ही नारायण, सशस्त्र सीमा दलाचे सव्वीसावे महासंचालक संजय सिंगल, भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष अजय सेठ, गिफ्ट सिटीचे नियमित सीईओ संजय कौल, रेल्वे संरक्षण दलाच्या पहिल्या महिला महा महासंचालक सोनाली मिश्रा, भारतीय स्टेट बँकेचे अध्यक्ष सी ए एस शेट्टी, रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष सतीश कुमार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे वैयक्तिक सचिव निधी तिवारी, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया किशोर रहाटकर, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष अजय कुमार, आय बीचे प्रमुख तपन कुमार डेका, डी आर डी ओचे अध्यक्ष समीर व्ही कामत, उद्योग भारतीय उद्योग महासंघ अध्यक्ष पंचवीस सव्वीस राजीव मेमानी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष डॉ एस महेंद्र देव. ठीक आहे. इतर काही अध्यक्ष आपण पाहिले मित्रांनो, मी सांगितलं ना, एक अध्यक्ष किंवा एक परिषद आली तिचे रिव्हिजन करायचं, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला ताकदीचा होतो. भारतात टॉप दहा सर्वात सुरक्षित शहरांच्या यादीत कोणते शहर पहिल्या स्थानावर आहे? मित्र हो, मंगलोर कर्नाटक पहिल्या स्थानावर आहे, जागतिक रँकिंग फॉर्टी नाईन आहे. सेकंड नंबर वडोदरा आहे, गुजरात, जागतिक रँक पंच्याऐंशी आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि थर्ड नंबरला अहमदाबाद गुजरात आहे आणि एक नंबरला कोण आहे? मँगलोर आहे, लक्षात असू दे. पुढं आता नंबोई आहे ना, एक स्वतंत्र जागतिक डेटा प्लॅटफॉर्म आहे. येथे थेट शहरात किंवा देशात राहणाऱ्या लोकांकडून खालील बाबीवर माहिती गोळा केली जाते. नंबर एक, गुन्हेगारीचे प्रमाण, सामाजिक स्थिरता आणि पोलिसावर विश्वास. ठीक आहे. असानुसार ज भारतात मंगलोर एक नंबर, वडोदरा दोन नंबर, तीन नंबर अहमदाबाद. जर जागतिक रँक पाहायला गेलं forty nine number Mangalore, eighty five number Gujarat, Vadodara आणि त्र्याण्णव नंबर अहमदाबाद. ठीक आहे. भारतातील असुरक्षित शहरे पाहायला गेलं दिल्ली पहिली राजधानी, नोएडा, गाझियाबाद ही भारतातील सर्वात असुरक्षित शहरांपैकी आहे. ठीक आहे. जगातील सर्वात सुरक्षित शहर पाहायला गेलं अबुधाबी, संयुक्त अरब अमिराती, सुरक्षता निर्देशांक अठ्ठ्याऐंशी पॉईंट आठ आहे. ठीक आहे मित्र हो, जरा इथे एक पॉईंट एक्स्ट्रा आलेला आहे, तरी आपण एकदा रिव्हिजन घेऊ.
अरुणाचल प्रदेश, राजधानी इटानगर, मुख्यमंत्री पेमा खांडू, राज्यपाल कैवल्य त्रिविक्रम पर पटनाईक आहे. ठीक आहे, जरा इथून चूक झालेली आहे पण एखादा पॉईंट चांगला आहे हा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे पहिले स्मार्ट इंटेलिजंट विलेज सतनवारी कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न विचारलाय कोणत्या जिल्ह्यात आहे, तर ते नागपूरमध्ये आहे. मित्र हो, सतनवारी भारतातील पहिले स्मार्ट इंटेलिजंट विलेज आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, स्थान नागपूर जिल्हा, महाराष्ट्र. उद्देश ग्रामीण विकासासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. लक्ष क्षेत्र काय मित्र जर पाहायला गेलं, शेती ड्रोन व सेन्सरद्वारे शेत स्मार्ट शेती, शिक्षण डिजिटल ए आय आधारित प्रणाली, अर्थव्यवस्था मोबाईल बँकिंगला प्रोत्साहन आणि पाहायला गेलं तर सिस्टीम जी आहे सुरक्षा. ठीक आहे, हो, आणि भविष्य यशस्वी झाल्यास मॉडेल इतर गावात लागू होणार. ठीक आहे, पुढं सहावा, खालीलपैकी कोणत्या राज्याने स्कूल व्हॅनला मान्यता देणारे पहिले राज्य ठरले आहे? ठीक आहे, आता कोणतं राज्य ठरलेलं आहे आपल्याला प्रश्न विचारला तर आपलं राज्य महाराष्ट्र. कायदा बारा असनी वाहनांना स्कूल व्हॅन म्हणून मान्यता, सुरक्षा नियम G P S, C C T V, speed governor forty kilometre per hour, panic button. ठीक आहे, परिणाम रोजगार संधी, पण काही संघटनांचा विरोध, अधिसूचना सर्व चालकांना नियम पाळणे बंधनकारक. ठीक आहे, बारा असनी वाहनांना आता मान्यता देण्यात आलेली आहे स्कूल व्हॅनसाठी. सातवा, रमेश बुदियाल हा आशियाई सर्फिंग चॅम्पियनशिपमध्ये कितवा भारतीय पदक विजेता ठरलेला आहे? ठीक आहे, पाहतोय आपण सातवा प्रश्न आपल्याला विचारला कितवा ठरलेला आहे, तर मित्र हो तो पहिलाच ठरलेला आहे. ठिकाण महाबलीपुरम, तमिळनाडू. ओपन मेन्स गट होता. यश कांस्य पदक बारा पॉईंट साठ गुण, लक्षात ठेवा. सुवर्ण पदक कोणी घेतलंय? कानो ओ हिजे, दक्षिण कोरिया. आणि रौप्य पदक पजार एरियाना, इंडोनेशिया. आणि आपल्या रमेश बुदियाला पहिलाच आहे तो, आणि कुठलं पदक भेटले? कांस्य पदक भेटलेलं आहे. ठीक आहे, आठवा प्रश्न, कबाक यानो ज्यांनी अलीकडे माउंट किलिमांजरो सर केले ते कोणत्या राज्यातील आहे? तर ते अरुणाचल प्रदेश राज्यातील आहे. गिर्यारोहक काबाक यानो आफ्रिकेतील सर्वात उंच शिखर माउंट किलिमांजरो पाच हजार आठशे पंच्याण्णव मीटर यशस्वीरित्या सर केले. हे शिखर टांझानियामध्ये असून जगातील सर्वात उंच स्वतंत्र पर्वत मानले जात आहे. ओके, नववा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या हिल स्टेशनमध्ये हात रिक्षावर बंदी घालून त्याऐवजी ई रिक्षा वापर करण्याचे आदेश दिले आहे? तर माथेरान महाराष्ट्रामधला आहे, लक्षात ठेवा. आता हँड रिक्षा बंद करून ई रिक्षा चालवण्याचे अधिकार दिलेला आहे. नेक्स्ट दहावा, गाझा शहर काबीज करण्याची योजना कोणत्या देशाने जाहीर केली? इस्रायलने जाहीर केली आहे. राजधानी जेरुसलेम इस्रायलची, चलन शेकेल आहे. पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू आहे. एडीबी मध्ये सामील होणारा एकोणसत्तरावा देश आहे. ऑपरेशन अजयद्वारे इस्रायलने भारतीय प्रवाशांसाठी ई व्हिसा प्रणाली सुरू केली आहे आणि ही प्रणाली एक जानेवारी पंचवीस पासून लागू झाली आहे. ठीक आहे, गाझा शहर काबीज करण्याची योजना कुठल्या देशाने काय केलंय? इस्रायलने केलेलं आहे. अकरावा, ठीक आहे, अकरावा प्रश्न पाहतोय आपण. पंचवीसच्या कोसानोहो मेमोरियलमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने सुवर्ण पदक जिंकले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, लक्षात ठेवा. तर अब्दुल्ला याने हे पुरस्कार मिळवलेला आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, ओके, अब्दुल्ला यांनी हा पुरस्कार मिळवलेला आहे. पुढं बारावा, युनेस्कोच्या जागतिक वारसा दर्जासाठी भारताने कोणत्या स्थळाचे नामांकन केलेले आहे? तर सारनाथचे नामांकन केलेले आहे. पुढं तेरावा, भारताने त्याच्या कोणत्या शेजारील देशात तांदळाच्या मजबूती आणि पुरवठा साखळी सुधारण्यावर लक्ष केंद्रित करणारा एक नवीन उपक्रम सुरू केला करण्यासाठी संयुक्त राष्ट्राच्या जागतिक अन्न कार्यक्रमासोबत भागीदारी केली आहे? तर लक्षात ठेवा, कोणत्या देशासोबत? तर आपल्यासोबत नेपाळसोबत त्यांनी भागीदारी केलेली आहे. चौदावा, पहिला एम एस स्वामीनाथन अन्न शांती पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर अडे मोलो मोला अडे नले यांना मिळालेला आहे. पंधरावा, दहा हजार कोटी रुपयाचा मेगा टेक्स्टाईल पार्कच्या विकासासह कोणते भारतीय राज्य एक प्रमुख हातमाग केंद्र म्हणून उदयास येत आहे? तेलंगणा हे राज्य उदयास येत आहे. सोळावा, आशियातील सर्वात मोठा कासव कोणत्या राज्यातील झेलियांग सामुदायिक अभयारण्यात आणण्यात आला आले आहे? तर कोणत्या राज्यात? तर नागालँड राज्यात आणण्यात आलेला आहे. सतरावा प्रश्न मित्र हो, क्षमता निर्माण आयोगाच्या अध्यक्षपदी कोण जबाबदारी अलीकडे कोणी स्वीकारली आहे? तर एस राधा चव्हाण यांनी स्वीकारलेली आहे. पुढे अठरावा, रेल्वे स्टेशन मालवाहतूक करण्यास सक्षम असलेले काश्मीर खोऱ्यातील पहिले स्थानक कोणते आहे? तर लक्षात ठेवा, अनंतनाग रेल्वे स्टेशन आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. एकोणीसवा, बैराबी सेरांग रेल्वे प्रकल्प कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशात आहे? तर मिझोराममध्ये आहे. विसावा प्रश्न, अलीकडे भारतीय रेल्वेने आशियातील सर्वात लांब मालवाहू ट्रेनची यशस्वी चाचणी घेतली आहे, तर त्या ट्रेनचे नाव काय आहे? तर त्या ट्रेनचे नाव रुद्रास्त्र हे ट्रेनचं नाव आहे. आणि आजचा प्रश्न सर्वांसाठी, कोणत्या मंत्रालयाने अलीकडे नवीन अतुल्य भारत डिजिटल प्लॅटफॉर्म लॉन्च केले आहे? बघा मित्रांनो, कोणत्या मंत्रालयाने? ऑप्शन आहे शिक्षण मंत्रालय, पर्यटन मंत्रालय, गृह मंत्रालय, वरीलपैकी सर्व. आपल्याला उत्तर सांगायचं आहे. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, पण उत्तर देत जा. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.